स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा।
ओके, तर त्यामध्ये ओला कचरा, सुका कचरा, घातक कचरा आणि सॅनिटरी वेस्ट असे कचऱ्याचे चार प्रकार जे स्वच्छ भारत अभियानाच्या नुसार करायचे आहेत, त्यानुसार ते वेगवेगळे केले जातात. ओके, प्रत्येक घंटागाडीला चार कंपार्टमेंट्स असतात. एक लेफ्ट साईडला असतं, त्यात ओला कचरा, वेट वेस्ट, राईट साईडला असतं सुका कचरा, ड्राय वेस्ट आणि पाठीमागं सॅनिटरी वेस्ट आणि घरगुती घातक कचरा, असे चार डबे असतात. ठीक आहे, तर तो सगळा कचरा इथे डम्पिंग स्टेशनमध्ये आल्यानंतर तिथं आपण सेग्रिगेट करतो. ठीक आहे, आपण ज्या शेडमध्ये आता इथं उभारलेला आहात तिथं ॲक्च्युली ड्राय वेस्टचं प्रोसेसिंग होतं, परंतु आता आपण तुम्हाला मी दाखवतो तिकडे केलेलं आहे. तिथं थोडं कचऱ्यावरती प्रक्रिया केली जाते आणि दुसरं जे आहे ते ड्राय वेस्ट, तिथं सुक्या कचऱ्यावरती प्रक्रिया केली जाते. ज्या काही गोष्टी प्रक्रिया करायच्या आहेत त्या सगळ्या प्रक्रिया
आंगन आंगन गाएगी, स्वप्न गांधी जी का अब साकार करना है, स्वच्छता का देश में त्योहार करना है।
शक्यतो होईल आपण तेवढं रिसायकलिंग आपल्याकडनं जेवढं रिसायकलिंग करता येईल ते आपण करतो. जेवढं सगळं प्लास्टिक येत आहे तेवढं आपण बेलिंग करतो, बंडल बांधतो. त्याच्यानंतर मग राहिलेलं जे प्लास्टिक आहे ते सगळं बारीक करतो, बारीक करून त्या पोतमध्ये ठेवतो.
खुद से ही करनी होगी शुरुआत, बनाए स्वच्छ भारत साथ साथ. एक पवित्र सी हवा बहेगी, उज्जवल उज्जवल हो भारत, कोना कोना निर्मल हो.
तुम्हाला ज्ञात पाहिजे. आता तुमच्या जाताल्या रोडलाच आहे ना, तुम्ही कधी आलतं का? कुणी येत नाही. आणि त्या कंपार्टमेंट्समध्ये हा सगळा कचरा सेग्रिगेट करून ठेवला जातो. त्यातून आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या मशीन्स आहेत, त्या मशीनमध्ये तो कचरा सगळा सॉर्ट केला जातो आणि पुन्हा पुन्हा तो रिसायकलरला आपण प्रोसेसिंगला देतो, अदरवाईज तो फेकून टाकतो. समजलं? तर तिथे त्या कंपार्टमेंट्स बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल त्यामध्ये ते सगळं प्लास्टिक आहे. जे मॅडम म्हणतात की प्लास्टिकचं पुढं काय होतं ते तिथे तुम्हाला बघायला मिळेल. तर राहिला विषय इलेक्ट्रॉनिक वेस्टचा, तर ई वेस्टसाठी आपण आठवड्यातून एकदा संपूर्ण शहरातून घंटागाडी फिरवतो.
मी लोकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही ते ई वेस्ट आमच्या नगरपालिकेकडे जमा करा.
शेजारच्या आवाजाचे व्हिडिओ बाजूचे
ओके. आणि ते ई वेस्ट आपण महालक्ष्मी ई रिसायकलर म्हणून कोल्हापूरची एक ऑर्गनायझेशन आहे, कंपनी आहे, तिथं आपण ते फर्दर प्रोसेसिंगला देतो.
दिसलं सोड.
ओके. जे काही ई वेस्ट तयार होईल
ही करनी होगी शुरुआत, बनाएं स्वच्छ भारत साथ साथ. एक पवित्र सी हवा बहेगी, उज्जवल उज्जवल हो.
वतीनं आज आपण या ठिकाणी ज्या प्रकल्पामध्ये आलेला आहात त्याचं नाव आहे घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प. ओके. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट. म्हणजे आपल्या वडगाव शहरातून, म्हणजे फक्त वडगाव शहरात जे काय राहणारी लोक आहेत, रेसिडेन्शियल, कमर्शियल, जेवढे काय सगळे एरिया आहे त्या एरियातून येणारा सगळा कचरा त्या सेंटर पॉईंटला आपण दररोज एकत्र आणतो. ओके. त्याच्यासाठी आपल्या सात घंटागाडी आहेत. किती? सात. सात घंटागाडीच्या आणि दोन ट्रॅक्टरच्या माध्यमातून हा संपूर्ण कचरा शहरामध्ये सकाळी गोळा केला जातो आणि त्या सगळ्या गाड्या डम्पिंग स्टेशनला इथे येतात. ओके. इथपर्यंत समजलं? इथं आल्यानंतर त्या कचऱ्यामध्ये आपण जे आपले कोण आहेत घंटागाडीचे ड्रायव्हर.